Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. पाण्याचं नियोजन करण्यामध्ये सरकारला अपयश, सरकार पक्ष फोड घर फोड यामध्ये व्यस्त आहे - सुप्रिया सुळे. ऑन कनेरी मारुती. मी बऱ्याच वेळा मारुती मंदिराला येते. माझ्या जन्माच्या अगोदर माझ्या कुटुंबाचे या कणेरीच्या मारुती रायावर विश्वास, श्रद्धा, निष्ठा आहे. आजी आजोबांपासून सुरू आहे ती श्रद्धा, निष्ठा आजही आहे. आज हनुमान जयंती निमित्त सगळ्या भक्तांना शुभेच्छा देते. ऑन नीरा देवघर पाणी संदर्भ. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस झालेला आहे, तर काही ठिकाणी प्रचंड उन्हाळा आणि दुष्काळाची परिस्थिती आहे. मी सातत्याने महाराष्ट्र सरकारला विनंती करत आलेले आहे की तुम्ही काहीतरी मार्ग काढा, सगळीकडे पाण्याच्या आणि दुष्काळाचं नियोजन करा. पक्षफोड घरफोड यामध्ये हे सरकार व्यस्त आहे. पाण्याचं नियोजन करण्यामध्ये या सरकारला अपयश आलं आहे. ऑन युगेंद्र पवार भावी आमदार बोर्ड. युगेंद्र पवार यांचे बारामतीत भावी आमदार फ्लेक्स लागलेले आहेत, याबद्दल मला माहिती नाही.
आज तुम्ही कणेरीच्या मारुतीरायाला आलेला आहे, काय सांगा?
मी बऱ्याच वेळा येते आणि कनेरीला तर आमचे कुटुंबाचे माझ्या जन्माच्या आधीपासूनचं जे विश्वास, प्रेम, आदर, श्रद्धा आहे ती आमच्या आजोबा आजींपासून आहे आणि तीच प्रथा पुढची पिढी आम्ही सगळेच मिळून करतो.
आज हनुमान जयंती आहे, त्याबद्दल काय सांगा?
सगळ्या भक्तांना शुभेच्छा.
अ, नीरा देवघर अ, धरणाचे पाणी सोडू नये म्हणून काही ग्रामस्थ त्या ठिकाणी आक्रमक झालेले आहेत. बारामतीला पाणी सोडू नये अशी आक्रमक भूमिका त्यांनी घेतलेली आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी अवकाळी पाऊस आणि काही ठिकाणी प्रचंड उन्हाळा आणि दुष्काळाची परिस्थिती आहे. मी डिसेंबरपासून सातत्याने महाराष्ट्र सरकारला विनंती करत आली आहे की तुम्ही काहीतरी मार्ग काढा आणि सगळीकडे पाण्याचं आणि दुष्काळाचं नियोजन करा. पण सातत्याने पक्षफोड, घरफोड या सगळ्यामध्ये इतकं हे सरकार व्यस्त आहे की पाण्याचं नियोजन करण्यात त्यांना अपयश आलं.
बारामतीमध्ये युगेंद्र पवार यांचे भावी आमदार म्हणून बोर्ड लागलेले आहेत, त्याबद्दल काय?
मला याची माहिती नाही, मी पाहिलेलं पण.
Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.